सुप्रसिद्ध आर जे आर हर्बल क्लिनिक आता कोल्हापूरकरांच्या सेवेत रुजू झाले आहे.
देशभरात नव्वदपेक्षा अधिक शाखा असणारे, आयुर्वेदिक उपचार पद्धतीनं सेवा देत असलेले आर जे आर हर्बल क्लिनिक आता कोल्हापूरकरांच्या रुग्णसेवेत रुजू झाले आहेत. महाराष्ट्रातील त्यांची आठवी शाखा कोल्हापुरातील हॉटेल राजधानी शेजारी मुक्त सैनिक वसाहत इथं सुरू करण्यात आली. आर जे आर हर्बल हॉस्पिटलच्या शाखेचं उद्घाटन प्राध्यापिका डॉक्टर कल्पना पाटोळे, किरण पाटोळे, आदिराज पाटोळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी वरिष्ठ डॉक्टर नवीन, डॉक्टर गीतू दुष्यंतन, डॉक्टर शीतल गुल्हाने आणि हॉस्पिटलचे व्यवस्थापक टी एन उमेश हे उपस्थित होते. उद्घाटना दिवशीच या रुग्णालयामध्ये अनेक रुग्णांनी उपचाराचा लाभ घेतला. त्यामुळे रुग्णालयात मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. विविध आजारानं त्रस्त असलेल्या रुग्णांवर आयुर्वेदिक पद्धतीने योग्य ते उपचार या हर्बल क्लिनिकमध्ये केले जातात. आतापर्यंत देशभरातील नव्वद हॉस्पिटलमध्ये साठ लाखांच्या वरती आयुर्वेदिक पद्धतीनं यशस्वीरित्या उपचार करण्यात आले असून कोल्हापुरातील रुग्णांनी देखील या आयुर्वेदिक पद्धतीचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर शीतल गुल्हाने यांनी केलं आहे.
ही आमची महाराष्ट्रातील आठवी शाखा आहे. देशभरात आमचे तब्बल नव्वद शाखा आहेत. अ, मुख्य शाखा ही आमची चेन्नईची आहे. आमचे देशभरात साठ लाखांपेक्षा अ, रुग्ण अ, यशस्वीरित्या उपचार करून गेले आहेत. अ, त्यांचा अ, उत्साह आणि त्यांचा अम, त्यांच्याकरिता आम्ही हे कोल्हापूरचं क्लिनिक अ, आज उद्घाटन केलेलं आहे. अ, माझा कोल्हापूरवासियांना आव्हान आहे की आर जे आर हर्बल क्लिनिकच्या उपचार पद्धतीचा लाभ घेण्यात यावा.
तर डॉक्टर गीतू दुष्यांतन यांनी सर्व प्रकारच्या आजारावर या ठिकाणी योग्य पद्धतीनं उपचार केले जातील, तसंच केले जाणारे उपचार आणि औषधही सरकारच्या परवानगीनेच दिली जात असल्याचं सांगितलं.
हमारा हॉस्पिटल फाइव जनरेशन्स का है, ट्रेडिशनल ट्रीटमेंट है, हम देता है. और हमारा हॉस्पिटल में सब लोग आता है, वो बाहर जाके थक के आ, वो उसका होप लॉस करके आता है. उसमें सोरियासिस पेशेंट्स है और आसमा है, नी जॉइंट का है और P C O D, women related problems हम अच्छे से ट्रीट करता है हर्बल मेडिसिन से. हमारा सब doctors B A M S, B S M S सब क्वालिफाइड डॉक्टर्स है. हमारा सर भी क्वालिफाइड है. हम यहाँ हर्बल मेडिसिन देता है ना, हम ट्रीटमेंट पेशेंट को ट्रीटमेंट करता है, वो हर्बल हर्बल ट्रीटमेंट गवर्नमेंट का अप्रूव्ड मेडिसिन है.